हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बनवूया गरमागरम उपमा. त्यासाठी मी इथे एक वाटी रवा कढईमध्ये चांगल्या प्रकारे भाजून घेतलेला आहे. त्यानंतर एक कढई घ्यायचं, त्यामध्ये तेल टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये ॲड करू आपण शेंगदाणे, हिरवी मिरची. त्यानंतर यामध्ये ॲड करू आपण कांदा. कांद्याला थोडंसं लाल होईपर्यंत फ्राय करून घेऊ. त्यानंतर यामध्ये ॲड करू आपण कढीपत्ता. नंतर ॲड करू आपण जिरं, स्वादानुसार मीठ, ओवा. त्यानंतर थोडीशी कलंजी आपण यामध्ये ॲड करूया आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. त्यानंतर एक ग्लास पाणी घालून याला उकळी येऊ देऊ. त्यानंतर यामध्ये ॲड करू आपण भाजलेला आपला रवा. रव्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. 2 मिनटं वाफेवर शिजू देऊया. शिजल्यानंतर तयार आहे आपला रव्याचा गरमागरम उपमा.